नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आपण लक्ष्मी पूजेच्या दिवशी लक्ष्मी प्रसन्नतेसाठी किंवा लक्ष्मीच्या कृपा आशीर्वादासाठी आपण आपल्या घरामध्ये कोणते उपाय व तोडगे करावेत याबद्दल माहिती पाहणार आहोत. लक्ष्मीपूजनाच्या आधीच म्हणजे दिवाळी सुरू होण्यापूर्वीच आपल्या घराच्या संपूर्ण साफसफाई करावी. आपल्या घराच्या मुख्य दरवाजाबाहेर रोज रांगोळी जरूर काढावी. आपल्या घराच्या मुख्य दरवाजावर तोरण लावावे, त्यामध्ये आंब्याचे तोरण, पानांचे तोरण किंवा फुलांचे तोरण असेल तरीही चालेल. आपल्या घराच्या मुख्य दरवाजावर जी शुभचिन्हे असतात त्यामध्ये स्वस्तिक, शुभलाभ, ओंकार, त्रिशूळ हे शुभचिन्ह कुंकवाने काढावेत किंवा रेडीमेड चिटकवले तरी चालतात. आपल्या घराच्या बाहेर लक्ष्मीपूजनाच्या दिवशी उंबऱ्याच्या बाहेर उजव्या व डाव्या साईडला लक्ष्मीची पावले जरूर काढा. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपल्या घरामध्ये नवीन झाडू आणा व त्या झाडूची पूजा करा. लक्ष्मीची पूजा करताना शक्यतो तरी आपल्या घराच्या ईशान्य कोपऱ्यामध्येच पूजा करा. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी लक्ष्मीची मूर्ती ही कमळामध्ये बसलेली आहे अशा अवस्थेमध्ये घरी घेऊन या. लक्ष्मी लक्ष्मीची मूर्ती ही उभी असलेली चालत नाही व ती त्या दिवशी पूजनही करू नये त्या मूर्तीचे. लक्ष्मीपूजनामध्ये लक्ष्मीला कमळाची फुले किंवा पाने जरूर अर्पण करा, कारण लक्ष्मी मातेला ती कमळाची फुले खूप आवडतात. आपल्या घरामध्ये असणारे पैसे, दागदागिने व मौल्यवान वस्तूंची देखील या दिवशी पूजा करावी. आपल्या घरामध्ये श्रीयंत्राचे पूजन तसेच चांदीचे नाणे असेल त्या यंत्राचे व नाण्याची देखील पूजा या दिवशी करावी. लक्ष्मी लक्ष्मीपूजन करत असताना लक्ष्मी मातेच्या नावाचा जरूर उल्लेख करावा व सतत जप करावा. लक्ष्मी मातेची पूजेची मूर्ती चॉईस करताना ती लाल साड्या साडीमध्ये किंवा हिरव्या साडीमध्ये आहे अशी मूर्ती चॉईस करून घर घरी घेऊन या. या दिवशी पूजेमध्ये आपला धूप, दीप, अक्षदा, नैवेद्य यांचा वापर करा. तसेच सुगंधी अगरबत्ती लावा व तेलाचा दिवा न वापरता त्या दिवशी तुपाच्या दिव्याचा वापर आपल्या पूजेमध्ये करा. घराच्या प्रत्येक खोलीमध्ये देखील तुपाचा दिवा जरूर लावा. नंतर लक्ष्मीदेवीची आरती करा व घरातील सर्व सदस्यांना प्रसाद नक्की द्या. आपली पूजा झाल्यानंतर घरातील दिवे लगेच विझवू नका, म्हणजेच अंधार अंधार करू नका. घरामध्ये प्रकाश जरूर ठेवा. लक्ष्मीपूजनच्या दिवशी श्रीसूक्त, कनकधारा स्तोत्र हे स्तोत्र पठण करा किंवा वाचा. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी घरामध्ये कोणीही वादविवाद करू नये, भांडणे देखील करू नये. शक्यतो घरामध्ये शांतता ठेवावी.
पूजा झाल्यानंतर प्रत्येक सदस्याला प्रसाद वाटा. लक्ष्मीच्या प्रसादासाठी खडीसाखर, खीर तसेच इतर गोड पदार्थ यांचा समावेश करा. लक्ष्मीपूजन झाल्यानंतर आपण ज्या कपाटात पैसे ठेवतो ते कपाट उघडे ठेवा व या व शक्यतो या दिवशी आपल्याला शक्य असेल त्याप्रमाणे गोरगरिबांना दान करा व ब्राह्मणांना देखील दान करा. या दिवशी आपल्या तुळशीजवळ दीप प्रज्वलित करा. या दीपामध्ये तेलाचा वापर न करता तुपाचा वापर करणे अधिक चांगले ठरेल. लक्ष्मीची पूजा करताना शंख जरूर लावा. लक्ष्मी मातेची पूजा करताना आपले तोंड दक्षिणेला असू नये, आपले तोंड हे पूर्व दिशेला असावे. लक्ष्मी मातेची पूजा करताना तांब्याचा कलश जरूर स्थापन करा व नंतरच पूजा करा. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी शक्यतो तरी नॉनव्हेज खाऊ नका, दारू पिऊ नका व शक्यतो तामसिक अन्न देखील ग्रहण करणे टाळा. पूजेमध्ये आपल्या घरातील पर्स तसेच तिजोरीमधील जे पैसे असतात ते पैसे पूजेला घ्या व पूजा झाल्यानंतर लक्ष्मी मातेची कथा जरूर ऐका किंवा वाचा. झोपण्यापूर्वी लक्ष्मी मातेचा दिवा विझला असेल तर दिवा प्रज्वलित करा व नंतर मगच झोपा. घरामध्ये सुगंधित द्रव्य नक्की शिंपडा. त्यामध्ये चंदन, गुलाबजल व इतर काही असतील ते देखील शिंपडले तरी चालेल. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपल्या घरामध्ये दारिद्र्य, गरिबी याविषयी चर्चा करू नका. या दिवशी आपल्या घरामध्ये पॉझिटिव्ह थिंकिंग ठेवा, निगेटिव्ह गोष्टींची चर्चा करू नका. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी लक्ष्मीपूजाला आपल्या घरातील लहान मुले, वृद्ध यांचा समावे समावेश जरूर करा. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपल्या घरामध्ये मंत्र, स्तोत्र, भजन किंवा प्रसन्न वाटणारे म्युझिक जरूर लावा. घरामध्ये सतत लक्ष्मी मातेचा जप करा. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपल्या घरामध्ये अंधार ठेवू नये, नाहीतर राहू या ग्रहाचा आपल्यावरील प्रभाव वाढत जातो. लक्ष्मीपूजनाच्या दुसऱ्या दिवशी देवामध्ये जर शिल्लक राहिले तेल जर शिल्लक राहिले असेल तर ते तेल तुळशीला अर्पण करा. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपल्या मुख्य दरवाजावर शुभ लाभ ही दोन अक्षरे जरूर लावा किंवा रेडीमेड चिटकवली तरी चालतील. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ही होती लक्ष्मी मातेच्या आशीर्वादासाठी व प्रसन्नतेसाठी आपल्या घरामध्ये करावायचे तोडगे व उपाय व माहिती. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.